नुकतेच नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेल्या भारतीय जनता पार्टीच्या भटके विमुक्त महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष योगेश बन यांचे स्वागत भाजपाचे जिल्हा अध्यक्ष संपत नागरे व जिल्हा उपाध्यक्ष दत्ता गोसावी यांच्या वतीने करण्यात आले. यावेळी फेब्रुवारी 2018 मध्ये मढी येथे आयोजित भटके विमुक्त संघटन महामेळावा बाबत मार्गदर्शन करण्यात आले. नुकतेच नाशिक जिल्हा दौऱ्यावर आलेल्या नागपूर येथील भाजपा भटके विमुक्त महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष योगेशजी बन यांचे स्वागत जिल्हा अध्यक्ष संपत नागरे व उपजिल्हा अध्यक्ष दत्ता गोसावी यांच्या वतीने करण्यात आले. याप्रसंगी उपस्थित कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना त्यांनी नगर जिल्ह्यातील श्री क्षेत्र मढी येथे होणारे भटके विमुक्त संघटन महामेळाव्यास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राम शिंदे, पंकजा मुंडे, जयकुमार रावल आदी मंत्रीगण या मेळाव्यास उपस्थित राहणार असल्याचे सांगण्यात आले. या मेळाव्यास 20 ते 30 हजार जनसमुदाय जमणार असल्याचे सांगण्यात आले. सदरील कार्यक्रमात विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती नियमित मिळावी, पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत बेघरांना घरकुल मिळण्यात यावी, जिल्हास्तरावर भटके विमुक्तांसाठी वसतिगृह सुरू करण्यात यावी, बेरोजगारांना 0% व्याज दराने वीज भांडवल देण्यात यावे आदी मागण्या करण्यात येणार आहे. या स्वागत कार्यक्रमाप्रसंगी किरण पवार, सार्थक गोसावी, नवनाथ संभेराव, मंगेश शर्मा, प्रशांत सोनवणे, बाळकृष्ण पर्वत गोसावी आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. SCN न्यूजसाठी नाशिकहून प्रशांत सोनवणे.
नमस्ते, मी डॉक्टर प्राध्यापिका नीता संदीप पुरी, भटक्या विमुक्त आघाडी महिला उपाध्यक्ष म्हणून मी काम करते. भटक्या विमुक्तमधले जे मुलं आहेत त्यांना हायर एज्युकेशनमध्ये त्यांच्यामध्ये टॅलेंट आहे, त्यांना विशेष प्राधान्य देण्यात यावं असं आम्हाला वाटते. तसेच ज्या महिला छोटे मोठे उद्योग करतात त्यांना देखील महिला सक्षमीकरणाच्या दृष्टिकोनातून त्यांना भटक्या विमुक्त महिलांना त्याच्यामध्ये विशेष सुविधा मिळाली पाहिजे. त्यांना उद्योग करण्यासाठी किंवा स्वतःच्या पायावर उभं होण्यासाठी विशेष त्याच्यामध्ये काहीतरी सुविधा उपलब्ध करून द्यावी शासनाने, अशी आमची मागणी आहे.